महालक्ष्मीनगर मांगोरे कॉलनी येथील नागरिकांनी मूलभूत सुविधा न मिळाल्यामुळे निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याची घोषणा केली होती. त्या अनुषंगाने आज युवा नेते वीरेंद्रसिंह मंडलिक यांनी नागरिकांची भेट घेऊन त्यांची मते जाणून घेतली आणि त्याचबरोबर निवडणुकीनंतर सत्तेत आल्यानंतर हाच रस्ता बनवून विकास कामाची सुरुवात करू असं आश्वासन दिलं. त्यानंतर या नागरिकांनी स्वतःहून हा बोर्ड उतरवत आपण घेतलेला निर्णय मागे घेत असल्याचे सांगितले. यावेळी वीरेंद्रसिंह मंडलिक यांनी परिसरातील महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्या समस्या सोडवण्याचे आश्वासन देऊन भविष्यात अशा प्रकारच्या कोणत्या समस्या निर्माण झाल्यास मंडलिक आणि पाटील आघाडी याची पूर्तता करेल असं देखील सांगितले.
आज प्रभाग क्रमांक दोन मांगोरे नगर व महालक्ष्मी कॉलनी याच्यामधला रस्त्याचा वाद बरे गेल्या अनेक वर्ष होता. खरं म्हटलं तर या मुरगुडमध्ये मागील आमच्या कार्यकाळामध्ये साडेदहा कोटी रुपयाचे रस्ते झाले. छोटी बोळी ग म्हणजे छोट गल्ली गल्ली बोळातले रस्तेसुद्धा आम्ही तिथं सोडलेले नाही आहेत. आणि मग ह्या रस्त्याच्या विषयी जर बोलायचं झालं तर हा रस्त्याचा विषयीचा वाद हा वेगळा होता. त्यामध्ये आता खोलात न जाता मी एवढंच विनंती करेन की आमच्याबरोबर ज्यांचा ज्यांचा वाद होता ती सगळी लोकं इथं आता उपस्थित आहेत, त्यांची समजूत आम्ही काढलेली आहे. यानिमित्त मी एवढंच बोलणार की इथं भविष्य काळामध्ये आपल्याला नऊ मीटरचा तीस फुटाचा रस्ता या सूर्यवंशी आपल्या महालक्ष्मी कॉलनीमध्ये मांगोरे कॉलनीमध्ये झालेला दिसेल. आणि निश्चितपणानं आम्ही कुठलाही रस्ता मुरगुडमध्ये शिल्लक ठेवलेले नाही. आता हा जो रस्ता हा वेगळ्या कारणामुळे शिल्लक राहिला होता, याचं राजकारण कृपया करून कुणी करू नये अशी माझी विनंती पण राहील. पण निश्चितपणानं तीन तारखेला जेव्हा निकाल लागेल त्याच्यानंतर सर्वात पहिला रस्ता हा इकडचाच होईल असा शब्द वीरेंद्र मंडलिकचा राहील.
यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.